डॉक्टर babasahebambedkar यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज बार्शी शहर, बार्शी तालुका, पूर्ण महाराष्ट्रभर जनसमुदाय डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास मानवंदना करण्यासाठी आज या ठिकाणी आपापल्या ठिकाणाहून बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी येत आहे. तरी सर्व भीम सैनिकांना बार्शी तालुका व बार्शीच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा, खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
तर्फे सर्व बाबासाहेब आंबेडकर भक्तांना महामानवांना च्या जयंतीनिमित्त बार्शीतील तमाम भीमसैनिकांना हार्दिक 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 शुभेच्छा.
संघटित व्हा आणि संघर्ष करा. अरे, तुम्ही किती दिवस जगलात यापेक्षा कसे जगलात. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ठणकावून सांगणारे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनाअभिवादन करण्यासाठी आलेल्या उपासक आणि उपासिकांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
वरती जाणार आहे कोण?
तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सोजन उधरा भगवंत आमचा खरा भक्त राजा सवधार संगरी शस्त्र धरिता ना करी आपला.
उदी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जिन्नस मनुष्य वाढल्या अगतिका राष्ट्रधर्माकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धास आम्ही, शरण धम्मास आम्ही, शरण संघास आम्ही. राजा, राजा, राजा.
बघा, पुढं बघा.